महाराष्ट्रातून अयोध्येला जाणाऱ्या भाविकांच्या बसचा अपघात घडल्याचं समजतंय. अपघातात 4 जणांचा मृत्यू झालाय तर 6 जण यामध्ये गंभीर जखमी आहे. उत्तर प्रदेशच्या बाराबंकीमधील पूर्वांचल एक्सप्रेसवेवर हा अपघात घडलेला आहे. जखमींना सध्या जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अपघातानंतर स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केलं. तर सध्या मृतांचे जे मृतदेह आहेत ते शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेले आहेत, तर जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण डोईफोडे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, खरं तर दुःखद अशी ही बातमी म्हणावी लागेल. अयोध्येला ही bus जात होती, त्या दरम्यान हा अपघात घडलेला आहे. काय सध्याची परिस्थिती?
गौरी, आपण जर पाहिलं तर बाराबंकी येथील पूर्वांचल एक्सप्रेसवर हा मोठा अपघात झाला आहे. मिनी bus ही 18 प्रवाशांना घेऊन ही अयोध्येकडे जात होती. त्यामध्ये 4 जणांचा हा जागेवर मृत्यू झाला तर 6 जण हे गंभीर जखमी आहेत. ही मिनी bus आहे ही भरधाव वेगात असल्यामुळे ती नियंत्रणाबाहेर गेली आणि बसला पाठीमागे जाऊन धडकली, त्यामुळे हा अपघात झाला. असं सांगण्यात येते की ड्रायव्हरला झोप लागल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ते जखमी आहेत, त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ते मृत आहेत, त्यांची बॉडी हे पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आली आणि त्या मृताची ओळख आता पटवण्याचं काम सुरू आहे. गौरी,
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.